गोंडगाव विद्यालयात आनंद मेळावा आनंदात साजरा. विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थाचे लावले 35 स्टॉल. गोंडगाव येथील माध्यमिक विद्यालयात आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा आनंद मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. या आनंद मेळाव्यात विद्यार्थी विद्यार्थिनींनी खाद्यपदार्थ विक्रीचे एकूण 35 स्टॉल लावलेले होते. खाद्यपदार्थ खरेदी विक्रीतून विद्यार्थ्यांना अभ्यासासोबतच आर्थिक व्यवहार, देवाण घेवाणीचे ज्ञान मिळाले. विविध गोड, तिखट, आंबट, स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा लाभ विद्यार्थ्यांसह नागरिक, पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मनसोक्त घेतला. या मेळावा कार्यक्रमाचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक कल्याणराव वाघ यांच्या हस्ते फीत कापून व नारळ फोडून करण्यात आले. सुरुवातीस मान्यवरांचे हस्ते सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. तसेच विद्यालयामार्फत ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, नागरिक, पालकवर्गाचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक कल्याणराव वाघ यांचा ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, नागरिकांनी शाल, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी खाद्यपदार्थांचे एकूण 35 स्टॉल लावलेले होते. यात पाणीपुरी, पाववडे, भेळ, तिळीचे लाडू, शेंगदाणे लाडू, पॉपकॉर्न, मोमोज, वडापाव, पाणीपुरी, सोयाबीन चिल्ली, इडली, कोशिंबीर वडया, खमंग, पावभाजी, वेफर्स, दाबेली, उकडलेल्या भुईमूग शेंगा, गोड बोर, लिंबू पोहे, मटकी भेळ, मिसळ पाव, व्हेज पुलावा, रसा पोहे, चवळी फल्ली यासह अनेक गोड, तिखट, चविष्ट खाद्यपदार्थांचा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, नागरिक, पालक व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आनंदाने लाभ घेतला. या आनंद मेळाव्याच्या खाद्यपदार्थ विक्रीतून विद्यार्थ्यांना पैशांची देवाणघेवाणीसह व्यवहाराचे ज्ञान मिळाले. मेळाव्यात शाळेचे शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, गोंडगाव.